आणि आणखीन एक महत्त्वाची बातमी समोर येते. हिंदूंचे सण बंद करण्याचा काँग्रेसचा डाव, नाव न घेता आशिष शेलार यांचा आरोप. पेणमधील सत्कार कार्यक्रमात शेलारांना हा घणाघात केलाय. गणेशोत्सवासह हिंदूंचे सण बंद झाले पाहिजेत यासाठी कुटील डाव आखण्यात आला होता. पीओपी वापरावरच्या बंदीचा दावा दोन हजार तीन मधला आहे. त्यावेळी सत्तेमध्ये असणाऱ्या हिंदूंच्या सणांवरती गंडांतर आणण्याचं षडयंत्र रचलं होतं असा आरोपही आशिष शेलार यांनी केला. काँग्रेसचं नाव न घेता त्यांनी हा आरोप केलाय. पीओपी मूर्तींवरील बंदी शिथिल करण्यात महत्त्वाची भूमिका बजावल्याबद्दल आशिष शेलार यांचा रायगड जिल्ह्यामध्ये गणेश मूर्तिकारांच्या वतीनं सत्कार करण्यात आला.
आणि विशेषतः गणेशोत्सव हा कुटील डाव, हे षडयंत्र हे काल परवाचं नाही आहे. हे तुम्ही समजून घ्या की ते षडयंत्र करते कोण, त्यांचे पूरक कोण आणि त्यांच्या बरोबर आपल्या गणेश भक्तांच्या विरोधात भूमिका घेणारे कोण.